शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे कणकवली तालुका माजी संपर्क प्रमुख शंकर पारसेकर यांनी शिवसेना नेते रत्नसिंधू समृद्धी योजनेचे सदस्य Kiran Samant यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून मोर्चे बांधणीला वेग आला आहे. शिवसेना नेते व लोकसभेचे संभाव्य उमेदवार किरण उर्फ भैया सामंत यांनी कणकवली येथील शिवसेना कार्यालयात सकाळपासूनच नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यामुळे लोकसभेची जोरदार मोर्चे बांधणी Kiran Samant करताना दिसत आहेत. कणकवली येथील शिवसेना मध्यवर्ती संपर्क कार्यालयात शंकर पारसेकर यांनी प्रवेश केला. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिल्यानंतर शंकर पारसेकर हे काही काळ तटस्थ राहिले होते. त्यानंतर त्यांनी हा प्रवेशाचा निर्णय घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत काही कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना महिला आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर, शिवसेना जिल्हा खजिनदार भास्कर राणे, जिल्हा संघटक रुपेश पावसकर, उपजिल्हा प्रमुख शेखर राणे, उपजिल्हा प्रमुख हरेश पाटील, कणकवली तालुका प्रमुख भूषण परुळेकर, उपजिल्हा प्रमुख MM Sawant, तालुका समन्वयक सुनील पारकर, शहर प्रमुख बाळू पारकर, प्रशांत वनस्कर, दिलीप घाडीगावकर, चिन्मय राणे, सुनील सावंत आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
त्यांची 100% इच्छा असणार आणि ती असलीच पाहिजे. परंतु याबाबत निर्णय देश पातळीवरती आणि राज्य पातळीवरती जे प्रमुख नेते आहेत ते घेतील आणि लवकरात लवकर कळेल आपल्याला कोण उमेदवार आहे तो.
भाजपकडून सूत्रांकडून अशी माहिती येते की केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे नाव निश्चित होते, त्याबद्दल काय सांगाल?
राणेसाहेब इच्छुक असतील चांगलंच आहे, त्यांना उमेदवारी मिळावी याच्याकरता माझ्या शुभेच्छा आहेत.
पण भारतीय जनता पार्टीकडनं हा मतदारसंघ भाजपला मिळावा असा प्रयत्न चालू आहे.
प्रत्येक पार्टी, मगाशीच बोललो तुम्हाला मी, प्रत्येक पार्टी ही आपल्या आपला महाविकास युतीमधले प्रत्येक घटक म्हणणार की प्रत्येक ज्या ठिकाणी आपलं वर्चस्व आहे तो मागायचा प्रयत्न करणारच आहे.
sindhudurg दौऱ्यावर तुम्ही आहात, आज मालवण आणि कणकवलीमध्ये आहात, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी काय होतील?
नाही, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी नाही, आपण निव्वळ फक्त अंगणवाडीच्या जत्रेला आलो.